कोल्हापूरातील पट्टणकोडोली गावातील श्री विठ्ठल बिरदेव यात्रेचे महत्त्व. कोल्हापूर हुपरी रोडवर पट्टणकोडोली हे गाव लागतं. विठ्ठल बिरदेव मंदिर हे वैष्णव व शिव संप्रदायांचे एकत्रित असे हे मंदिर आहे. गर्भगृहामध्ये श्री विठ्ठल आणि श्री बिरदेव यांचे तांदळे आहे. मंदिराच्या बाहेर श्री विठ्ठलाची मानसकन्या भागीरथी देवी गर्भगृह आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले आदमापूरचे संत बाळूमामा हे स्वतः श्री विठ्ठल बिरदेवांचे भक्त होते. संत बाळूमामांच्या तळावर सर्वात प्रथम श्री विठ्ठल बिरदेवाचा नावाने चांगभलं असा गजर केला जातो. यात्रेच्या वेळी फरांडे महाराज जे तलवार हातात घेऊन हेडाम खेळतात ते जोड तलवार आहे. त्यातील एक तलवार ही महालिंगराया हुलजंती आणि दुसरी तलवार ही देवाची आहे. 11 महिने संसार करा आणि एक महिना माझ्यासाठी यात्रा करा असा उपदेश विठ्ठलाने भक्ताला दिला. तेव्हापासून ही यात्रा भरत आहे. सध्या फोटोग्राफींचे फेस्टिवल म्हणून न उल्लेख करता श्री विठ्ठल बिरदेव यात्रा असंच उल्लेख करावा. तसं न केल्यास मंदिराच्या वतीने कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात आलं आहे.